रामकृष्ण हरी माऊली. तुम्ही बघू शकता, फक्त वारकरीच असा आनंद घेऊ शकतात, कारण तुम्हाला तो यूट्यूबला बघून आनंद भेटणार नाही. त्यासाठी वारीमध्ये तुम्हाला यायला लागेल आणि वारीमध्ये आल्यानंतर सकाळी सकाळी कसा मा- वारकरी आनंद घेतात हे तुम्ही बघू शकता, पाहू शकता. कारण घरात पैसा बिसा भरपूर असतो, पण सुख शांती नसते. त्यासाठी वारीमध्ये या आणि वारकरी नका बनू, पण वारीला कमसे कम दोन दिवस टाईम काढून या आणि चाला. बघा वारीचा आनंद कसा असतो ते तुम्हाला मी दाखवलेला आहे आणि तुम्ही पाहू शकता. रामकृष्ण हरी वासुदेव हरी. मागव जरा. बाई.
जागे करा ऋषिकेशा, जागे करा ऋषिकेशा,
बघा बघा.
लागल वरती कर, त्याला बरोबर वरती कर लागल. नाचा बघतान तुम्हाला, तुम्हाला लाईव्ह चालू आहे बघतान, नाचा जोऱ्यान. तुम्हाला लोका सकाळी सकाळी बघतील. थांब जरा, मला आतमध्ये येऊ दे. लांब हो थोडं, लांब हो.
मी नाही आलो. हे घे.